मित्रांनो, आज आलो आपण आहे ना ते पाण्यामध्ये ते दिवड पकडतात ना, ते दिवड पकडायसाठी आलोय. आणि पाण्यामधली दिवड ही कशा पद्धतीने नवीन पद्धतीने पकडतात हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. इकडे आपल्यासोबत रुपेश आहे. रुपेश, कशा पद्धतीने पकडतात?
ही गली असते, ह्या गलीला सफेद कोळंबी लावायची. आणि चिखलामध्ये भरपूर अशी बिळं असतात. पण आम्हालाच म्हणजे माहिती असते की कोणत्या बिळामध्ये दिवड असते.
दिवड असते.
तुम्हाला दाखवतो, या बिलामध्ये दिवड असेल. आता मी टाकून दाखवतो तुम्हाला.
चला बघूया. हे बघा, इकडे अशा पद्धतीचे बिलं आहेत. अटॅक केलं नाही, बघूया. हाय वाटते काय? आला काय? आला आला आला.
मजबूत.
एक नंबर, खतरनाक पीस भेटला. दाखव, सॉलिड भेटलाय दिवड. दाखव. हे बघा मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला पद्धती दिवड पकडायची? सापासारखी दिसणारी दिवड. ही बघा कसली मोठ्या साईजची आहे.
ही चावली तरी तिला विष पकडत नाही.
ही चावली तरी त्याला विष नाही पकडत ना?
नाही.
खतरनाक साईज भेटली आहे. हे बघा साईज बघा मित्रांनो, कसली मोठी आहे. याला काय दिवड. आणि दाखव गल कसा लागला, दाखव त्याला. हा बघा, मगाशी आपण जो घास लावलेला ना कोलंबीचा, तो दाखवतो कशा पद्धतीला लागलाय तो गल. जिवंतच आहे एकदम. मानतुल पकड. हा बघा कसला गल लागलाय त्या तोंडाला, खतरनाक. कसले मोठे साईज आहे.
ठेवू?
तर मित्रांनो, तुम्हाला अशाच जर मासेमारीच्या व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.